कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बुलेटिनला सुरुवात करण्यात पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. राजन साळवींच्या पक्षप्रवेशानंतर वातावरण तापले. मतदारसंघातील शिंदे सेनेतील कार्यकर्ते आक्रमक, अनेक कार्यकर्ते राजीनाम्याच्या तयारीत. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे शिंदेवाडी येथील ग्रामस्थ आक्रमक. महामार्गावरील अंडरपास बनले गटाराचा नाला, चुकीच्या अंडरपासमुळे प्रवाशांची होते गैरसोय. रायगड जिल्हा परिषदेत करोडोंचा अपहार, क्लार्क नाना कोरडे निघाला भलताच शातीर, सहा ते आठ कोटींचा अपहार असल्याची प्राथमिक माहिती. आणि कणकवली ट्रकने दुचाकीला धडक देत पंचवीस ते तीस फूट नेले फरफटत. अपघातात आई आणि मुलगा गंभीर जखमी. अपघातानंतर भाजप कार्यकर्ते संतप्त, भाजपच्या कार्यकर्त्यांनी महामार्ग रोखला. आता पाहूया सविस्तर वृत्त. ठाणे येथे काल माजी आमदार राजन साळवी यांचा शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश झाल्यावरती राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते पदाधिकारी नाराज झाले असून राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे दिसून आले आहे. आमदार राजन साळवी यांचे भूत आमच्या डोक्यावरती नको, शिंदे साहेबांनी आमच्यावरती हे मढ लादू नये, ज्यांना मतदारसंघाने नाकारला आहे अशा आमदाराला पुन्हा आमच्या डोक्यावर बसवू नये, असा आक्रमक आणि नाराजीचा सूर सध्या राजापूर लांजा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे.
त्यांनी आमच्याशी एक दोन महिने दोन तीन महिन्यापूर्वी ज्यांनी लढत घेतली आणि त्याच्यामध्ये ते पराभूत झाले, हा हाणामारीच्या काही गोष्टी घडल्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी आमच्याकडे ह्या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या पद्धतीने वाद निर्माण करतील असं आमचं पूर्ण मत आहे आणि ते याच्यात त्यांच्यावरती आम्ही पूर्ण नाराज आहोत. निव्वळ निव्वळ आणि निव्वळ फक्त सामंतसाहेब समर्थक म्हणून आलेलो आहोत. आम्ही जे पंधरा वर्ष काय जे भोगलेलं आहे त्या पंधरा वर्षामध्ये जे आमची काही वाट लागलेली आहे त्यासाठी आम्ही त्यांना हे करून आम्ही सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, भैया शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मग भैया शेठच्या नेतृत्वाखाली आलेला असताना जरी असं काहीतरी परत आमच्या डोक्यावर येऊन बसणार असेल तर मग आम्ही काय करावं असा आम्हाला प्रश्न पडलाय ना. आता हे चुकीचं आहे की त्यांनी आमच्यामध्ये, आणि एक दुसरं पण सांगतो की आमच्या याच्यामध्ये या तालुक्यामध्ये आमच्या कुठल्याही पद्धतीची ढवळाढवळ आम्हाला अजिबात चालणार नाही.
भैया सामंत या व्यक्तीवर प्रेम ठेवून त्यांच्या कामाची कार्यपद्धती बघून आम्ही सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे तालुक्यामध्ये. मूळ जे पंधरा वर्षामध्ये जे काय काम झालेलं नव्हतं या भागामध्ये ते अतिशय चांगल्या प्रकारचं संघटन सुद्धा मजबूत झालेलं आहे.
भैया सामंत यांच्या.
आणि आत्ता आल्यानंतर काही जे मूळ लोक आलेले आहेत सर्व निष्ठा ठेवून त्यांना कुठेतरी पक्षामध्ये येऊन छेद देण्याचा कुठेतरी प्रयत्न जर हो झाला आणि तो होईल त्यांच्या नैतिक पारंपरिक स्वभाव, त्यांची पद्धती आहे, कार्यपद्धती, तर ते कुठेही सहन करून घेतलं जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही जे भैया सामंत भैया सामंत म्हणून हेच राहणार आणि जे राहतील त्यांना कार्य करायचं असेल त्यांना आम्ही सामावून घेऊ, पण त्यांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारचं काम आमच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन भैया सामंतांना कुठेही छेद न होता करणं आव अत्या आवश्यक आहे आणि ते झालं पाहिजे, तरच वातावरण या ठिकाणी चांगलं राहील.
आमचं नेतृत्व सक्षम आहे माझं.
पण जर तसं छेद येण्याचा जरी अंश किंचित जरी संशय वातावरण जर झालं तर ते मात्र अजिबात सहन करून घेतलं जाणार नाही.
आम्ही युवा सेनेमध्ये काम करत होतो त्यावेळी सगळी पदं म्हणजे जिल्हा समन्वयक असेल, त्यानंतर कॉलेज युनिट असेल, सगळी पदं त्या साळवी साहेबांच्या घरी होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय काम आहे? जर ते सगळी पदं त्यांच्याकडे असतील तर आम्ही काय करावं? आमची साधी स्वप्न असतात, कुठेतरी पंचायत समिती व्हावं, जिल्हा परिषद कुठे लढवावी, कोणतरी एक तालुका प्रमुख व्हावा युवाचा याच्यासारखा. परंतु ते आल्यानंतर ते आमची पदं पण आमच्याकडनं जर ते काढून घेणार असतील तर त्यांची काही गरज नाही. आणि आमच्याकडले सगळे तरुण सक्षम आहेत युवासेना वाढीसाठी आणि शिवसेना वाढीसाठी. शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी. संपूर्ण युवासेना असेल, शिवसेना असेल, संपूर्णपणे नाराज आहे आणि जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत कोणतंही काम संघटनेचं आणि पक्षाचं आमच्याकडून केलं जाणार नाही.
माजी आमदार राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशावरती भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्या मतदारसंघात पक्षाच्या विरोधात निवडणुका लढल्या तिथे सर्व एकत्र कसे राहू शकतात असा सवाल विनय नातू यांनी उपस्थित केलाय. त्याचबरोबर दिल्या घरी तू सुखी राहा असा खोचक सल्ला देखील राजन साळवी यांना विनय नातू यांनी दिला आहे.
पण जिथे एकमेकाच्या विरोधात लढले जातात तिथे पुन्हा ते सर्व एकत्र कसे काय राहू शकतात, हाही प्रश्न अनेक वेळेला सर्वांच्या समोर राहतो. आता हा त्यांचा निर्णय आहे, तो निर्णय आत्ता उशिरा असं ते म्हणतायत. शेवटी एखादा प्रवेश झाल्यावर आम्ही म्हणणार काय, दिल्या घरी तू सुखी राहा, असंच आता सल्ला त्यातला दिला जाईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे उद्या रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत असून रत्नागिरीतील चंपक मैदानात उद्या दुपारी अडीच वाजता त्यांची जाहीर सभा पार पडणार आहे. या सभेची जोरदार तयारी करण्यात येत असून या ठिकाणी माजी आमदार व शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश देखील होणार आहे. रत्नागिरीत परत एकदा uddhav thackeray गटाला ते धक्का देणार आहेत. तसेच उद्या मतदारांचे आभार मानल्यावर ते uddhav thackeray यांच्यावरती निशाणा साधणार का याकडे साऱ्यांचेच लक्ष लागले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी ते भरणे या ठिकाणी गेल्याच वर्षी बनवण्यात आलेल्या अंडरपासचे चुकीच्या पद्धतीने काम झाल्याने प्रवाशांना व तेथील ग्रामस्थांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अंडरपासमधून गटाराचे पाणी वाहत असल्यामुळे हे अंडरपास आहेत की गटाराचे नाले असा प्रश्न देखील पडत आहे. तयार करण्यात आलेल्या या अंडरपासमधून या कारणामुळे कोणीही प्रवास करत नाहीये. नाईलाजास्तव महामार्गाच्या विरुद्ध दिशेने जाऊन प्रवाशांना व वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील समोर आला आहे.
आज या अंडरपासवरून भरणे शिंदेवाडी येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत या कामाची चौकशी करावी, तसेच या अंडरपासमधून वाहणाऱ्या गटारांचे पाणी बंद करावे आणि अंडरपास सुस्थितीत करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या चुकीच्या अंडरपासच्या बांधकामाची चौकशी वरिष्ठ पातळीवरून करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
शिंदेवाडीला आम्हाला जो हायवे रोड झाला, त्या हायवे रोडच्या दरम्यान आम्हाला इथे हा अंडरपास रोड ठेवण्यात आला आहे. तर परंतु हा अंडरपास होणं म्हणजे ही तीन वर्षे झाली, परंतु अंडरपास अजून चालूही झाला नाही. कारण का बघा, ही ग्रामपंचायतीची दोन गटर आहेत. गावातून येणारं पाणी, सांडपाणी जे अत्यंत घाणेरडे पाणी येऊन या गटरात येऊन बॉक्समध्ये येऊन साठतंय. त्याचं ते गटाराचं नियोजन नसल्यामुळे सरळ ते गटारात येऊन थांबल्यामुळे आमची खाली नदी आहे, आमची जनावरं आहेत, ते जनावरांना सतत आम्हाला नदीवर न्यावं लागतं. तर ते ह्या पा खराब पाण्यात नदीतून ह्या खराब पाण्यातून जनावरं सुद्धा जात नाही. अशी घाण परिस्थिती झाल्यामुळं आमच्या सर्व मराठी जे पुढे मराठी शाळा आहे, त्या मराठी शाळेतले विद्यार्थीसुद्धा उलट्या मार्गाने त्यांना जावं लागतं. त्याच्यामुळं इथं फार मोठं भयंकर गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर ही परिस्थिती दूर होण्यासाठी आम्ही वारंवार ब्लूम ऑफिसला जाऊन चार पाच वेळा मी जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटून आलो, परंतु त्या अधिकाऱ्यांनी कुठली फक्त आमच्यासमोर त्या ठेकेदाराला फोन लावतात. फोन लावल्यानंतर सांगतात आम्ही आज येतो, उद्या येतो. हेच आता जवळजवळ सहा महिने हेच चाललंय. तर आम्ही वारंवार त्यांना अगदी ग्रामपंचायत मार्फत हेड ऑफिस पेनला त्या पेनच्या ऑफिसला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार ग्रामपंचायतीने केलेला आहे. पण ही कुठली त्यांनी दखल न घेता केवळ वारंवार आम्हाला आश्वासन देऊन केवळ आम्हाला ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली ती केवळ आम्ही आता आपल्या टी व्ही माध्यमातून केवळ ही सरकारने याची दाद घेऊन केवळ आमचा जो हा मार्ग मोकळा करून, कारण आमची जनावरं सुद्धा सतत नदीवर न्यावे लागतात. आमचा चारा पाणी सुद्धा गुरांचा या रोडच्या पलीकडे असल्यामुळे सतत न या रोडच्या पलीकडे जा हे करावं लागते. त्यामुळे आमची जी वाहनं आहेत, आमच्या कामगारांची वाहनं आहेत, ग्रामस्थांची वाहनं आहेत, ते आम्हाला उलट्या दिशेने नेल्यामुळे बराच मोठा एक ॲक्सिडेंट होण्याचा मोठा संभव निर्माण झालेला आहे. तर अशी ही परिस्थिती गंभीर असल्यामुळे आम्हाला जो हा आमचा जो मार्ग मोकळा करून द्यावा, ही गटाराची बांधणी करून पाण्याचं नियोजन करावं, अशा प्रकारे आम्ही वारंवार सूचना देऊन सुद्धा ते अजून याच्याकडे दुर्लक्ष करतात.
या शिंदेवाडीमध्ये जो अंडरपास झालेला आहे, हा अंडरपास हायवेचं काम पूर्ण झाल्यानंतर हायवेचं काम झाल्यानंतर यांनी हा अंडरपास बांधायला घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचं नियोजन या के टी एल कंपनीने आणि अधिकाऱ्यांनी केलेलं नाही की इथं वाडी आहे, ह्या वाडीसाठी आपल्याला इथं अंडरपास देणं गरजेचं आहे, असं काही न करता जेव्हा त्यांच्या लक्षात आलं इथं वाडीसाठी लोकांना येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम होत आहेत, तेव्हा यांनी हा अंडरपास बांधलेला आहे. आणि हा एवढा निकृष्ट दर्जाचा आणि एवढा खाली बांधलेला आहे की वाडीतला आता यांनी काय केलं, या वाडीतली गटारं फोडलेली आहेत हा रस्ता बांधण्यासाठी. त्या गटाराचं पाणी या अंडरपासमध्ये जात आहे. पावसाळ्यात चार महिने या अंडरपासमध्ये चिखल आणि पाणी साचलेले असतं, त्याच्यातनं कोणीही व्यक्ती चालत जाऊ शकत नाही पलीकडे, अशी परिस्थिती झालेली असते. शाळेतल्या विद्यार्थ्यांना, पलीकडच्या साईडला शाळा आहे, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना या महामार्गावरनं रस्ता क्रॉस करून जावं लागतंय.
गेल्या महिन्यात या अंडरपासमधनं पलीकडे जाता येत नसल्यामुळे एका व्यक्तीचा इथं ऍक्सिडेंट झाला आणि तो मयत झालेला आहे. एवढे भयावह परिस्थिती या चुकीच्या कामामुळे या वाडीतल्या लोकांना सहन करावी लागत आहे. वारंवार यांनी तक्रार केलेली आहे ब्लूम ऑफिसमध्ये आणि इतर अधिकाऱ्यांकडे यांनी पत्रव्यवहार केला आहे, तरी पण कोणी व्यक्ती इथं लक्ष देत नाही आहे. आणि आजही आजही या अंडरपासमधनं आपण चालत जाऊ शकत नाही अशी परिस्थिती, गाळ, कचरा आणि संपूर्णपणे पाणी या अंडरपासमध्ये साचलेलं आहे. याच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
माणगावच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचे काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. सद्यस्थितीत पुतळ्याच्या चौथऱ्याचे काम पूर्णत्वास आले आहे. या चौथऱ्यावरती बसवण्यात येणाऱ्या शिवरायांच्या पुतळ्याचे काही भाग गाझियाबाद येथून मालवण येथे दाखल झाले आहेत. राजकोट किल्ल्यावरती जाणारा मार्ग अरुंद असल्याने हे भाग आचरा मालवण मार्गावरील रेवतळे येथे ठेवण्यात आले आहेत. हे भाग ब्रॉन्झ धातूचे असून शिवरायांचा साठ फुटी उंचीचा पुतळा उभारण्यात येणार आहे. येत्या मे महिन्यापर्यंत हे काम पूर्ण होईल. रायगड जिल्हा परिषदेतील पाणीपुरवठा विभागात क्लार्क असलेले नाना कोरडे तेथील कर्मचाऱ्यांचे दरमहा वेतन काढण्याचे काम करतात. याचाच फायदा घेऊन त्यांनी सहा कर्मचाऱ्यांच्या नावे पगाराव्यतिरिक्त जादा रक्कम दरमहा काढून ते पैसे स्वतःच्या व पत्नीच्या नावे रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेत जमा केले असे आरोप होत आहेत. साधारण सहा ते आठ कोटींचा हा अपहार असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर बास्टेवाद यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. पाहूया.
पंचायत राज शिवार प्रणालीमधून सर्व शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन दिले जाते. त्यामध्ये जो मूळ पगार आहे त्या पगाराव्यतिरिक्त काही एरियर्स दाखवून पगार बिलं काढल्या गेले आणि ही बाब जेव्हा आता इन्कम टॅक्सचं कॅल्क्युलेशन सुरू होते मार्च महिना आल्यामुळं, ते एक बिल चेक करत असताना लक्षात आलं की एक्सेस काहीतरी अमाऊंट दिसतो. त्यामुळं अकाउंट विभागाने ते चेक केलं असता त्यामध्ये सहा सात लाखाची रक्कम आगाऊ पगार बिलात दिसून आली. म्हणून मागील एक वर्षाचं चेक केलं असता साधारण मग लक्षात आलं की एम आयमध्ये एक्सेस पैसे वारंवार अलग अलग कर्मचाऱ्याच्या नावावर काढले गेले आणि मग याची चौकशी करावी म्हणून आम्ही खोलात गेलो तर कोरडे, नाना कोरडे नावाचा एक कर्मचारी आहे. त्या कर्मचारी तो पगार बिल स्वतःच करत होता, म्हणजे डी डी ओचं लॉग इन I D वापरून, पासवर्ड आहे वापरून आणि स्वतःच्या सहीनं स्वतःच्या अधिकारात तो अपलोड करायचा, कुठल्याही अधिकाऱ्याला विश्वासात घेतलेला नाही. त्यानंतर मंजूर झाल्यानंतर जे पगाराची रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या खात्यावर जायची आणि डिडक्शन दाखवून आगाऊचे पैसे तो डी डी ओच्या अकाउंटला घ्यायचा, चेकबुक स्वतःकडे ठेवून चेकबुकवर स्वतः सह्या करून सदरचे पैसे त्यांनी स्वतःच्या खात्यावर वळते केले. एक कोटी एकोणीस लाख रुपयाचा एक्सेस पेमेंट म्हणजे अपहार झाल्याचं दिसून आलेलं आहे. येत्या चार पाच दिवसामध्ये किंवा सहा दिवसामध्ये आमची चौकशी पूर्ण होणार आहे.
रायगड जिल्हा परिषदेमध्ये गेली पाच वर्षे पाणी पुरवठा विभागाचे क्लार्क नाना कोरडे यांनी पगार वेतनाच्या माध्यमातून सरकारी पैशांचा अपहार केल्याची माहिती आमदार महेंद्र दळवी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ही रक्कम जवळपास चार कोटी एकोणीस लाख असल्याचे त्यांनी सांगितले आहे. याची सखोल चौकशी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नसल्याने अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असल्याचेही यावेळी आमदार दळवी यांनी अधोरेखित केले आहे.
सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम अशा जर अधिकाऱ्यांच्या मार्फत होत असेल आणि खरं तर शासनाचं धोरण आहे की जो काय जिल्हा परिषदचा पगार वगैरे किंवा हे असतील तर ते नॅशनल बँकेत ठेवण्यासंदर्भातला जी आर असताना असताना खरं तर ते आर डी सी बँकेमध्ये त्यांचं अकाउंट असताना दुसरं दोन फेक अकाउंट करून त्याला ते पैसे ट्रान्सफर केले दिसत आहेत. आणि एम आयमध्ये देखील पण त्यांनी अशाच पद्धतीचं केलेलं कृत्य दिसते. एकंदर लगभग लगभग हा सात आठ कोटीचा घपला असावा असं एकंदर प्रथमदर्शनी दिसते. काल मी सीओनबरोबर या संदर्भात चर्चा केली, कॅफोला मी बोलून सांगितलं, व्हिडिओला त्याच्या संदर्भातली माहिती घेतली, व्हिडिओने देखील आज माहिती गोळा केली आहे. पण व्हिडिओच्या पहिल्या म्हणण्याप्रमाणे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस याच्यामध्ये त्यांनी जे काय काउंटिंग केलं त्याच्यामध्ये चार कोटी एकोणीस लाख रुपये त्यांनी म्हणजे पगार व्यतिरिक्त त्या त्या लोकांच्या नावावरती दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर केले दिसत आहेत. आता असे किती पद्धतीचे म्हणजे हेड आहेत, त्याच्यात किती पद्धतीचे पैसे गेलेत का हा संशय व्यक्त आहे. कारण हा सरकारी पैसे आहेत आणि याचा गैरव्यवहार होणं हे काय उचित नाही आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील गडनदी पुलावरून कुडाळच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक देत फरफटत नेले. रात्री सव्वा आठच्या सुमारास ही घटना घडली आहे. या दहा वर्षांच्या मुलासह दुचाकी चालवणारी आई गंभीर जखमी झाली आहे. घटनेचे वृत्त समजताच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासह नागरिकांनी महामार्ग रोखून धरला. हा ट्रक गोव्याच्या दिशेने जात होता, तर दुचाकीवरील आई आणि चौथीमध्ये शिकणारा मुलगा हे हळवल येथे जात होते. हळवल फाटा येथे ट्रकने दुचाकीला पंचवीस ते तीस फूट फरफटत नेले. त्यानंतर ट्रक थांबवून ट्रक चालक पसार झाला. या दरम्यान ज्येष्ठ पत्रकार आबा खवणेकर आणि त्यांचे सहकारी कुडाळच्या दिशेने जात होते. त्यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी तातडीने अपघातामधील जखमी आई आणि तिच्या मुलाला आपल्या कारमधून शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र दोघांचीही प्रकृती गंभीर आहे. महामार्गावरील गडनदी पुलालगतच्या हळवळ फाटा येथे सातत्याने अपघात होत आहेत. मात्र महामार्ग विभाग त्यावरती कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याच्या निषेधार्थ कणकवलीकरांनी एकत्र येऊन रास्ता रोको सुरू केला.
हळवळ फाटा या फाट्यावरती वारंवार या ठिकाणी अपघात होतोय. आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत आजपर्यंत प्रत्येक अपघातग्रस्त या आम्ही सगळ्या आम्ही लोकांना आम्ही आजपर्यंत आम्ही मदत करत आलेलो आहोत. इथून पुढे आम्ही करू. पण ही जी काय वारंवार घटना होत आहे ती शास शासनाने आणि इथल्या स्थानिक संभाव्य आमदार या ठिकाणी त्यांनी वारंवार त्यांनी ही जी काय घटना होती त्यांनी त्यांनी त्यांच्या लक्षात घेऊन लवकरात लवकर या गोष्टीवरती तोडगा काढावा व डी वाय एस पी साहेब त्यांनी काय एक जे कोण असतील या इथल्या हायवेतले जे काय कोण असतील अधिकारी, त्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी सोयीस्कर मार्ग प्रवाशांसाठी काढावा, जेणेकरून लोकांचे या ठिकाणी नुकसान होणार नाही किंवा अपघात होणार नाही.
इथे वारंवार हळवल फाट्यावर ॲक्सिडेंट होत जातात. आज आमचा जवळजवळ बारा वर्षाचा मुलगा जागीच ऑफ झाला आणि त्याची आई त्याची आई ती आता सध्या दवाखान्यात आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, वारंवार होत असल्यामुळे आमचं हायवेच्या जे कोण अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील तर त्यांनी इथे स्पीड ब्रेकर घालावा. ही गेली जवळजवळ दोन अडीच वर्ष आमची मागणी आहे, पण याचा काय निर्णय होत नाही किंवा याचा निर्णय लागत नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आता इथे रस्त्यावर आंदोलनासाठी बसलो. जोपर्यंत इथे स्पीड ब्रेकरचा आम्हाला शब्द देत नाही किंवा घालत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आता जो ॲक्सिडेंट कणकवली गडनदी हळवलच्या फाट्यावर कणकवली गडनदी पुलावर जो ॲक्सिडेंट झाला त्यामध्ये एक महिला आणि एक छोटा मुलगा जबरदस्त ॲक्सिडेंटमध्ये जवळजवळ कर्नाटक पासिंगच्या ट्रकने दोनशे मीटर फरफटत त्याला दोनशे मीटर नेलं. आम्ही वारंवार गेली चार वर्ष हायवे झाल्यापासून ह्या हायवे प्राधिकरणाकडे मागणी करतो की कणकवली गडनदीच्या ब्रिजवर स्पीड ब्रेकर, रंबल व त्याचप्रमाणे कणकवली गडनदीच्या ब्रिजपासून एक किलोमीटरपर्यंत स्ट्रीट लाईट व हायमास्ट लावण्यात यावे. त्यामुळे आत्तापर्यंत एवढे ॲक्सिडेंट जवळ झाले, हायवे प्राधिकरण याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. येणाऱ्या वीस दिवसात डी वाय एस पी आपले जाधव साहेब यांनी जबाबदारी घेतलेली आहे की वीस दिवसात आम्ही तिथे स्पीड ब्रेकर व रंबलची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
रोहा शहर आणि ग्रुप ग्रामपंचायत वरसे ही एकमेकांच्या शेजारी वसलेली वस्ती आहे. ग्रामपंचायतीतील भुवनेश्वर गणेशनगर येथील सुमारे सतरा ते अठरा घरे ही रोहा शहर या हद्दीत मोडतात. त्यामुळे हे गणेशनगर नेहमीच चर्चेत राहिली आहे. सिटी सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट एक अ हा या विभागाचा नंबर आहे. दोन हजार एकवीस साली संबंधित विभागाने स्थानिक नगरसेवक समीर सकपाळ यांनी पुढाकार घेत या संदर्भात नगरपालिका येथे ठराव घेऊन भूमी अभिलेख यांच्याकडून ह्या जागेची मोजणी करून घेतली होती. काही काळानंतर मुदत संपल्यामुळे या घरांचा विषय तसाच प्रलंबित राहिला होता. या विषयाकडे सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते श्री रोशन चाफेकर यांनी स्वयंमताने यामध्ये पुढाकार घेत हा विषय पुन्हा उदयास आणला. नऊ फेब्रुवारी रोजी खासदार सुनील तटकरे यांना नगरसेवक समीरभाई सकपाळ यांनी निवेदन देत संबंधित प्रलंबित प्रश्नाचा आपण निकाल लावावा अशी विनंती केली होती. त्यानंतर खासदार तटकरे यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि प्रांत अधिकारी यांना आदेश दिले की हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. त्या अनुषंगाने आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दोन हजार एकवीस साली नगरसेवक श्री समीर सकपाळ आणि शिल्पा धोत्रे यांनी केलेली मोजणीच्या अनुषंगाने आज रस्ता, पथदिवे आणि गटाराचे मार्किंग करण्यात आलेले आहे. त्यामुळे लवकरच या सतरा ते अठरा वस्ती असलेल्या रहिवाशांना त्यांची स्वतःची हक्काची घरे मिळणार असे दिसून येत आहे. यामुळे माजी नगरसेवक समीर सकपाळ आणि समाजसेवक रोशन चाफेकर यांच्या संगनमताने येथील नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न लवकरच सुटेल असं दिसून येत आहे.
नऊ फेब्रुवारीला माननीय खासदार साहेबांना मी निवेदन दिलं की या प्रलंबित प्रश्नाचा आपण निकाल लावावा आणि पत्रकार सर्व आणि माझे सर्व माजी नगरसेवक यांच्या देखत तटकरे साहेबांनी प्रांत अधिकारी आणि नगरपालिकेचे सी ओ यांना आदेश दिले का हा प्रश्न ताबडतोब मार्गी लावा. दुसऱ्या दिवशी प्रांत अधिकारी आणि सी ओ वगैरेंची मीटिंग झाली आणि आज चौदा तारखेला त्या कालव्याची मोजणी करायला भूमी अभिलेखचे अधिकारी आले. पण त्यांनी असं सांगितलं का नशिबाने दोन हजार एकवीस साली जी तुम्ही मोजणी केली होती त्याचा नकाशा आम्हाला मिळालेला आहे, फक्त आज रस्ता, लाईटचे पोल आणि गटार एवढीच मार्किंग करायची आहे. त्याच्यामुळे दोन हजार एकवीस साली आम्ही केलेल्या मेहनतीचं फळ आज आपल्याला दिसून येणार आहे.
जी घरं आहेत त्या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये आमची बैठक पार पडली. त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य नागरिकांना लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून जी मागे प्रथम दोन हजार एकवीस साली मोजणी झाली होती ती मोजणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या, त्याच्यामध्ये सुधारित जो नकाशा आहे तो भेटत नव्हता. अ, पूर्ण पाठपुराव्यामध्ये लक्षात आले आणि हे लक्षात आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना नागरिकांना त्या अधिकाऱ्यांनी दाखवलं आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा सुधारित मोजणी करण्याचे आदेश भूमी अभिलेख डिपार्टमेंटने दिले. त्याच्यामध्ये खासदार साहेबांचा सुद्धा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे की त्यांनी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आज अ, कांबळे साहेब असतील ते अधिकारी आज कालवा रोड गणेशनगर येथे आले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये ही मोजणी पार पडली.
दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीर श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरती पुलवामा येथे भारतीय जवानांवरती झालेल्या भ्याड हल्ल्याला आज सात वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या घटनेचे स्मरण ठेवून हल्ला झाल्यापासून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण आणि महात्मा गांधी वाचनालय यांच्या माध्यमातून शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पेणमधील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन पेणमधील माजी सैनिक तसेच पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, विविध सामाजिक कार्यकर्ते, वकील, पोलीस अधिकारी व कर्मचारी, सह्याद्री प्रतिष्ठानचे मावळे, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, शालेय विद्यार्थी, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, सुजाण नागरिक व देशभक्त उपस्थित होते.
यावेळी काँग्रेसच्या नंदाताई म्हात्रे, ॲडव्होकेट मंगेश नेने, माजी सैनिक सुरेंद्र ठाकूर यांनी देखील आपली मते व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली.
खरा साहेब, हा कार्यक्रम इथे आल्यानंतर माझ्या मनात आलं की हा कार्यक्रम आपण पोलीस स्टेशनला घ्यायला हवा होता यावर्षी. त्याचं कारण आहे साहेब, इथे आम्हाला लोकांना बोलावं लागतं, पण तहसील ऑफिसला येणार आणि पोलीस स्टेशनला येणारे लोकही असंख्य असतात. जर आपण तिथे कार्यक्रम घेतला असता तर कदाचित तिथे लोकांना, जास्त लोकांना कळलं असतं आणि एक असा संदेश दिला असता की पेण पोलीस स्टेशननी अनोखा उपक्रम, भले तो सह्याद्रीच्या माध्यमातून असला, कारण ह्याच्या आधी देखील आम्ही एस पी ऑफिसला कार्यक्रम साहेब सह्याद्रीच्या माध्यमातून आम्हाला साहेबांनी परवानगी दिली आणि फार मोठा कार्यक्रम आपण एस पी ऑफिसमध्ये घेतला होता. तोफ गाडी आपण जे एस पी ऑफिसमध्ये लावले आहेत त्याच्यासाठी. तर आपण नक्कीच याच्या पुढे येणारा कार्यक्रम आम्ही तुमच्याशी बोलून चर्चा करून जो असा एखादा कार्यक्रम जो देशभक्तीपर असेल असा कार्यक्रम आपण आपण तुमच्या इथे म्हणजे आपल्या इथे घ्यायचा प्रयत्न करू.
दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस जम्मू श्रीनगर नॅशनल हायवेवरती पुलवामा येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये एकूण चाळीस जवान सी आर पी एफचे शहीद झाले होते. या भ्याड हल्ल्यात आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालं. त्यांचं पुण्यस्मरण आज इथे सह्याद्री प्रतिष्ठान म्हणा किंवा आपण सर्व इथे जमलात, ते पुण्यस्मरण करतायत, ही फार मोठी मोलाची गोष्ट आहे, फार अभिमानास्पद गोष्ट आहे. हे बघून कुठल्याही खाकीवर्दीला अभिमान असल्याशिवाय वाटणार नाही. फार मोठा अभिमान येतो खाकीवर्दीसाठी, सर्व जवानांसाठी. त्यांना, सर्व जवानांना आमच्यातर्फे, पोलीस दलातर्फे किंवा सर्व आपण इथे जमल्यांच्यातर्फे खूप खूप मनपूर्वक श्रद्धांजली वाहतो.
नॅशनल फिश वर्कर्स फोरम आणि महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीने आयोजित केलेल्या राष्ट्रीय मच्छीमार कार्यशाळेला आज अलिबाग येथे सुरुवात झाली आहे. पर्सनेट आणि एल ई डी मासेमारीमुळे मच्छीमारांचे प्रश्न निर्माण होत आहेत. देशभरात नव्याने विकसित होत असलेल्या बंदरांमुळे दिवसेंदिवस मासेमारी करणे कठीण होऊन बसले आहे. मच्छीमारांना भेडसावणाऱ्या समस्यांवरती विचारमंथन या कार्यशाळेत करण्यात येत आहेत. देशातील नऊ राज्ये, केंद्रशासित प्रदेश यांचे प्रतिनिधी या कार्यशाळेत सहभागी झाले आहेत. या कार्यशाळेला महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे अध्यक्ष लिओ कोलासो, कार्याध्यक्ष रामकृष्ण तांडेल, सचिव किरण कोळी, सचिव उल्हास वाटकरे उपस्थित होते. सोळा फेब्रुवारी रोजी नौगाव येथे मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यशाळेचा समारोप होईल.
मच्छीमारांचे अनेक प्रश्न आहेत. एकतर आपला एल ई डी होणारी मासेमारी, त्याच्यामुळे मासेमारी परिणाम होत चाललेला आहे, मासेमारी मासे कमी होत चाललेले आहेत. दुसरी गोष्ट की हे जे पोर्ट येत आहेत, वाढवण पोर्टसाठी आप आपली वाढवण पोर्ट म्हणा, महाराष्ट्रातलं विंजिम पोर्ट म्हणा, केरळमधलं, ओरिसामधलं, ही जी पोर्ट येतात त्याच्यामुळे मासे मासेमारीवर परिणाम, मासेमारी कशी करावी हा मोठा प्रश्न निर्माण झाले. आणि आम्ही मच्छीमार संघटना लढाय, स्थानिक संघटना जे राज्याच्या त्याही संघटना लढतात, परंतु नॅशनल फिश वर्कर्स फोरम ह्या संघटना ही जी संघटना आहे ती केंद्रामध्ये ह्यासाठी झगडते, भांडते आहे.
sindhudurg पोलीस दलाच्या भरोसा सेल सिंधुदुर्ग मार्फत एम I D C Kudal येथे महिला कामगारांकरिता जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी महिलांना नवीन कायदा, police helpline dial number एकशे बारा, सायबर गुन्हे, कौटुंबिक हिंसाचार याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महिला कामगार यांना बडीकॉप व पोलीस कम्युनिटी मार्फत चालणाऱ्या विशेष मोहिमेची माहिती देण्यात आली. बडीकॉप या पोलीस कम्युनिटी मार्फत चालणाऱ्या विशेष मोहिमेची माहिती देण्यात आली.
दहापेक्षा जास्त महिला ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी लैंगिक हिंसाचार प्रतिबंध समिती असं त्या समितीचं नाव आहे. यापूर्वी विशाखा म्हणून तिला नाव होतं, आता ते नाव चेंज केलेलं आहे आणि अशी ही समिती कार्यरत असते.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.